नमस्ते मित्रांनो, तर आजची आपली कविता आहे नोकरी आणि व्यवसाय. कवितेला सुरुवात करण्याअगोदर सर्वांना विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर Swati's मराठी कविता या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आता आपण कवितेला सुरुवात करूया. एकदा नोकरी आणि व्यवसाय आपापसात भांडू लागले. एकदा नोकरी आणि व्यवसाय आपापसात भांडू लागले. तू श्रेष्ठ की मी श्रेष्ठ या तंटेवर एकमेकांची खिल्ली उडवू लागले. शेवटी मलाही प्रश्न पडला, नोकरी बरी की व्यवसाय बरा हा विचार मनी अडला. म्हणे चांगली नोकरी करायची असेल तर शिक्षणाची कास धरा. म्हणे चांगली नोकरी करायची असेल तर शिक्षणाची कास धरा. पुरेसे ज्ञान व भांडवल असेल तर स्वतःचा व्यवसाय उभारा. नोकरी असो वा व्यवसाय, पुरेसा अनुभव हवा. नोकरी असो वा व्यवसाय, पुरेसा अनुभव हवा. टिकलो नाही तर तोटाच अनुभवा. असं म्हणतात नोकरी केली तर दरमहा मिळकत फिक्स असते. असं म्हणतात नोकरी केली तर दरमहा मिळकत फिक्स असते. व्यवसायात शिरलो तर कामाची वेळ फिक्स नसते. नोकरीच्या ठिकाणी नोकरदार वर्ग 8 तास मोजतो. नोकरीच्या ठिकाणी नोकरदार वर्ग 8 तास मोजतो. अधिक मिळकतीपायी कधीकधी ओव्हरटाईम करतो. व्यवसाय निवडलात तर व्यवसायाची घडी व्यवस्थित बसली पाहिजे. व्यवसाय निवडलात तर व्यवसायाची घडी व्यवस्थित बसली पाहिजे. नफा आणि तोटा यांच्यात ताळमेळ बसवता आला पाहिजे. व्यवसाय निवडला तर व्यवसायाची घडी व्यवस्थित बसवली पाहिजे. नफा आणि तोटा यांच्यात ताळमेळ बसवता आला पाहिजे. सुशिक्षित असावे असे कुणाला वाटत नाही. सुशिक्षित असावे असे कुणाला वाटत नाही. सरकारी नोकरीचे दावेदार बनून पेन्शन भत्ता मिळावा हे निवृत्तीनंतर कुणाला वाटत नाही. व्यवसायात खोऱ्याने पैसा उपसता येतो हा बऱ्याच जणांचा समज असतो. व्यवसायात खोऱ्याने पैसा उपसता येतो हा बऱ्याच जणांचा समज असतो. पैसा तर मिळतो पण ठराविक वेळेचा भरवसा नसतो. पैसा तर मिळतो पण ठराविक वेळेचा भरवसा नसतो आणि बाबा घरी कधी येणार याची तान्हुला मात्र वाट पाहत असतो. सध्या नोकरी आणि व्यवसाय दोन्हीही एक समानच झाली. सध्या नोकरी आणि व्यवसाय दोन्हीही एक समानच झाली. दोन्ही ठिकाणी माणसांची गत एकसारखीच झाली. सध्या नोकरी आणि व्यवसाय दोन्हीही एक समानच झाली. दोन्ही ठिकाणी माणसांची गत एकसारखीच झाली. व्यवसाय छोटा असो वा मोठा, व्यवसाय छोटा असो वा मोठा, पैसा अनुभवाबरोबरच कष्ट आणि मेहनतीची जोड मिळाली की मग होत नसतो तोटा. व्यवसाय एकट्याने किंवा भागीदार बनून सुद्धा करता येतो. व्यवसाय एकट्याने किंवा भागीदार बनून सुद्धा करता येतो. दरमहा नोकरीप्रमाणे मिळकत रेशो मात्र फिक्स नसतो. व्यवसाय एकट्याने किंवा भागीदार बनून सुद्धा करता येतो. दरमहा नोकरीप्रमाणे मिळकत रेशो मात्र फिक्स नसतो. नोकरदार असो वा व्यावसायिक, नोकरदार असो वा व्यावसायिक, इतरांना रोजगार कसा उपलब्ध व्हावा हा विचार सतत मनी असावा.
नोकरी आणि व्यवसायाने श्रेष्ठत्वाचा तिढा आपापसात सहज सोडवला. नोकरी आणि व्यवसायाने श्रेष्ठत्वाचा तिढा आपापसात सहज सोडवला. दोघेही आपापल्या ठिकाणी श्रेष्ठ हा विचार एकमताने स्वीकारला. नोकरी आणि व्यवसायाने श्रेष्ठत्वाचा तिढा आपापसात सहज सोडवला. दोघेही आपापल्या ठिकाणी श्रेष्ठ हा विचार एकमताने स्वीकारला. सध्या म्हणे नोकरी करू, सध्या म्हणे नोकरी करू, नाहीच बसला मेळ तर व्यवसाय उभारू. सध्या म्हणे नोकरी करू, नाहीच बसला मेळ तर व्यवसाय उभारू. शेवटी कष्टही तुमचे, पैसाही तुमचाच. शेवटी कष्टही तुमचे, पैसाही तुमचाच. जिथे तुम्ही आनंदी समाधानी असाल, मग नोकरी असो वा व्यवसाय, हा तिढा तुम्ही स्वतःच सोडवायचा आहे. शेवटी कष्टही तुमचे, पैसाही तुमचाच. जिथे तुम्ही आनंदी समाधानी असाल, मग तो नोकरी असो वा व्यवसाय, हा तिढा तुम्ही स्वतःच सोडवायचा आहे. धन्यवाद.